गुरुपौर्णिमेनिमित्त आमदार संजय गायकवाडांच्या हस्ते भगवान दत्तांचे पूजन. गुरुपौर्णिमेला युवकांनी माता-पित्याचे आशीर्वाद घ्यावेत. आमदार संजय गायकवाड. राजे संभाजीनगर येथील पूज्य गंगामाई स्थापित तेलंगी समाज ट्रस्ट बुलढाणाद्वारा संचलित श्री दत्त मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त आज 21 जुलै रोजी सकाळी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. यावेळी गुरुपौर्णिमेला युवकांनी माता-पित्याचे आशीर्वाद घ्यावे असे मार्गदर्शन उपस्थितांना केले. दुपारी महाप्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी राजे संभाजीनगर सर्व भक्तिगण तसेच तेलंगी समाज बांधव व दत्त मंदिर आरती मंडळाच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.
हा आपल्यासोबत सगळ्यांना मदत आपण केली पाहिजे. कोण आपल्यासोबत आलं, कोण आपल्यासोबत नाही आलं याचा विचार मी कधी करत नाही. आता मुस्लिम लोकांनी मला मनात दान केलं तरी 17 करोड रुपये दिले मी त्यांना. तुमचं होत नाही रे म्हणजे यार, एवढा उशीर करायचा असते का सगळं? आता काय 1.5-2 महिने विधानसभेला राहिले तरी देखील तरी सुद्धा आपल्या जो काही आपला प्लॅन असेल तो आपण प्लॅन एस्टिमेट मला द्या. 100% पुढच्या कार्यक्रमापर्यंत आपण हे सगळं उभं करायचा प्रयत्न या ठिकाणी करू. शहरामध्ये मी खूप उभं केलं, एवढे मंदिराला पैसे दिले. शिवाजी महाराजांचं तर महाराष्ट्राचं पहिलं मंदिर आपण बांधलं, पहिलं मंदिर आपण बांधलं. न जाणे किती मोठे मोठे भवन आपण बांधले, चौका चौकात सगळे स्मारकं उभी केली. तर आपल्या दत्त मंदिराकरता बाहेर सभा मंडप हा काही आपल्याकरता मोठा विषय नाही, कारण माझा दाता इतका भयानक आहे एकनाथ शिंदे साहेब.